नसबंदीचं तुम्ही सातपुते साहेब सांगितलं की 47 मादी बिबट्यांचं तुम्ही नसबंदी करणार आणि ते आता वाढवतात, 115 पण करतात. पण मादी बरोबर एखाद्या नरची पण करा. एखादा चावट नर असला तर त्याचा बंदोबस्त आपण केला पाहिजे. नसबंदीचं तुम्ही सातपुते साहेब सांगितलं की 47 मादी बिबट्यांचं तुम्ही नसबंदी करणार आणि ते आता वाढवतात, 115 पण करतात. पण मादी बरोबर एखाद्या नरची पण करा. एखादा चावट नर असला तर त्याचा बंदोबस्त आपण केला पाहिजे. आणि म्हणून त्या रेशोमध्ये मादी असेल, नर असेल, त्याचा अभ्यास पण जेव्हा नसबंदीसाठी त्या एक दोन मिटिंग्सला मी जेव्हा होतो, त्याचा रेशो आपण कसा मेंटेन करून पुढे नेला पाहिजे, त्याच्यासाठी पण आपण प्रयत्न तो एकत्रितपणे करूयात.